तर मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी 2025, अर्थातच शिवजयंती. आणि याच निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा आणि आपणा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज खरं तर सिडकोच्या जवळजवळ 26,000 घरांसाठी जी काही योजना आली होती, माझे पसंतीचे सिडकोचे घर, त्या योजनेचा निकाल आज जाहीर केला जाणार आहे. विजेत्यांची यादी घोषित केली जाणार आहे आणि अनेक विजेते, जवळजवळ 21 21,500 विजेते आहेत जे या लॉटरीकडे आतुरतेने डोळे लावून बसलेले आहेत. आणि आज मित्रांनो, याची जी काही सोडत होणार आहे, नेमकं ते सोडतीचं पूर्वीचं ठिकाण वेगळं होतं, तळोजा होतं, पण आता याच्यात काही बदल करण्यात आलेले आहेत आणि हे बदल तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याशिवाय या सोडतीच्या संदर्भात इतर काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही 26,000 घरांची माझे पसंतीचे सिडकोचे घरी काही योजना आहे, त्यासाठी आपण पाहिलं की हवा तसा प्रतिसाद त्याला मिळालेला नाही आहे आणि एकमेव कारण ठरलं ते किमती. परंतु आता ज्यांनी ज्यांनी यासाठी अर्ज केलेले आहेत, जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी ही बाब अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण या 26,000 घरांची जी काही सोडत आहे ती याच्यापूर्वी रायगड इस्टेट सेक्टर क्रमांक 28 तळोजा या ठिकाणी घेतली जाणार होती, परंतु काल उशिरापर्यंत या जे काही सोडतीचं स्थळ आहे त्याच्यामध्ये बदल करून नवीन स्थळाची घोषणा सिडकोने केलेली आहे. त्याची अधिकृत घोषणा सिडकोच्या वेबसाईटवर करण्यात आलेली आहे. आता हे नवीन ठिकाण कोणतं आहे, तर नवीन ठिकाण आहे मित्रांनो यशवंतराव चव्हाण सेंटर, म्हणजे जिथे ऑलरेडी ह्याच्यापूर्वी म्हाडाच्या अनेक लॉटरीज काढण्यात आल्या होत्या तिथेच ही लॉटरी काढली जाणार आहे, जे मंत्रालयाच्या अगदी समोर आहे. विधान भवन आणि मंत्रालयाच्या बाजूलाच हे यशवंतराव चव्हाण सेंटर आहे, तिथे ही सोडत पार पाडली जाणार आहे. आता अनेकांनी प्लॅन केला असेल की आज सुट्टी आहे, सुट्टीचे दिवस आहे, तर आपण जाऊया, ते सोहळा पाहूया किंवा सोडत लाईव्ह पाहूया, असं अनेकांचं नियोजन असू शकतं. म्हणून सकाळी सकाळी हा व्हिडिओ टाकतोय मित्रांनो. तर आता तुम्हाला तळोजाला जायची गरज नाही आहे, तर तुम्हाला त्यासाठी जर तुम्हाला सिडकोची जर सोडत बघायची असेल, ऑनलाईन सोहळा बघायचा असेल, तर त्यासाठी तुम्हाला मंत्रालयाकडे येणं आवश्यक आहे, नरिमन पॉईंटला येणं आवश्यक ठरणार आहे. आता अनेक जण हे सुद्धा म्हणतील की सर, नवी मुंबईमध्ये सिडकोचं ऑफिस आहे आणि मग तेवढ्या दूर सिडकोने सोडत का ठेवली आहे, किंवा आम्ही नवी मुंबईत राहतो, आम्ही पनवेल साईडला राहतो किंवा आम्ही इतर ठिकाणी राहतो, तर आम्हाला तेवढ्यासाठी नरिमन पॉईंटला यावं लागणार आहे. ही कुठेतरी मनाला न पटणारी बाब आहे असं म्हटलं जाऊ शकतं. परंतु मित्रांनो, यासाठी जे काही सोडत काढली जाणार, यासाठी जे काही प्रमुख अतिथी आहेत, जे मान्यवर आहेत, ते मान्यवर आहेत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत काढली जाणार असल्यामुळं कुठंतरी या सोडतीचे ठिकाण बदलण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
आणि म्हणून जे जे अर्जदार या सोडतीच्या प्रत्यक्ष सोहळ्यासाठी हजर व्हायसाठी निघाले असतील किंवा जाणार असतील त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, कारण ह्याचा वेळसुद्धा थोडाफार बदलण्यात आलेला आहे. याच्यापूर्वीचा वेळ दिली होती मित्रांनो दुपारी 2 ते 4 अशी त्याची वेळ दिली होती, परंतु आता या वेळेमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. आता ही सोडत दुपारी 1 वाजता सुरू होणार आहे आणि म्हणून जर तुम्हाला जायचं असेल तर 1 वाजण्याच्या पूर्वी म्हणजे 12:30पर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पोहोचा. तुमची एंट्री प्रोसेस असेल, तुम्ही फॉर्म भरल्याची पावती असेल किंवा तुमचं आधार कार्ड ओळखपत्र असेल ते घेऊन तुम्ही तिथे जा आणि तिथे तुम्हाला त्या सोडतीसाठी मध्ये परमिशन दिली जाणार आहे. नेमक्या सोडतीचे ठिकाण कुठे आहे, त्याचा गुगल मॅप कुठे आहे, त्याची गुगल मॅपची लिंकसुद्धा मी देतो, लोकेशनसुद्धा मी याच्यामध्ये दिलेलं आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लोकेशनवर जाऊ शकता. पहिला आपण पाहूया नेमका सिडकोने काय महत्त्वाचा अपडेट दिलेलं आहे. पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनांचे औचित्य साधून सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर योजनेची संगणकीय सोडत आयोजित केली आहे. प्रत्यक्ष कार्यक्रम स्थळावरील सोडतीबाबत सदर सोडत वेबकास्टिंगच्या माध्यमातून देखील प्रक्षेपित केली जाणार आहे. दिनांक बुधवार 19 फेब्रुवारी 2025, वेळ दुपारी 1 वाजल्यापासून सुरू. बघा, सोडत 1 वाजल्यापासून सुरू होणार आहे कार्यक्रम. स्थळ पहिला मजला, यशवंतराव चव्हाण सेंटर, जनरल जगन्नाथराव भोसले मार्ग, मंत्रालयाच्या समोर, नरिमन पॉइंट, मुंबई 21 असा त्याचा पत्ता आहे. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, याचं थेट प्रक्षेपण तुम्हाला जर हे मोठ्या स्क्रीनवरती पाहायचं असेल प्रत्यक्ष तुम्हाला जाऊन, तर ते ठिकाण आहेत मित्रांनो खारघर पूर्व तळोजा, भूखंड क्रमांक 14, सेक्टर क्रमांक 37, खारघर भूखंड क्रमांक 63 अ, सेक्टर क्रमांक 15 खारघर आणि खांदेश्वर भूखंड क्रमांक 1, सेक्टर क्रमांक 28, खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर. येथे तुम्ही प्रत्यक्ष हा सोहळा लाईव्ह पाहू शकता. म्हणजे लाईव्ह म्हणजे वेबकास्टिंगच्या माध्यमातून तुम्ही तो सोहळा लाईव्ह पाहू शकता. याशिवाय या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण सिडकोची वेबसाईट https://cidcohomes.com वरती थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. म्हणून तुम्ही घर बसल्या किंवा ऑफिसमध्ये बसून सुद्धा या सोडतीचं थेट प्रक्षेपण पाहू शकता. आणि म्हणून आता ज्यांनी ज्यांनी या लॉटरीसाठी अर्ज केलेले आहेत त्या सर्व अर्जदारांना RK property न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर मिळो एवढीच सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.